हॅलो फ्रेंड्स, माझ्या ए एस इझी लर्निंग या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आहे स्टेनोग्राफी. स्टेनोग्राफी म्हणजे काय? तर मित्रांनो, स्टेनोग्राफी म्हणजे बोलणाऱ्याच्या तोंडातून कितीही वेगाने जरी शब्द बाहेर पडत असले तर ते आपण एका विशिष्ट लिपीमध्ये, शॉर्ट लिपीमध्ये लिहून घेणे म्हणजेच स्टेनोग्राफी. तर मित्रांनो, तुम्हाला अधिक खोलवर जाऊन सांगतो की समजा आपल्या नॉर्मल स्टुडंट आहेत, त्यांचा लिहिण्याचा स्पीड किती असतो? जास्तीत जास्त दहा शब्द प्रति मिनिट ते वीस शब्द प्रति मिनिट, बरोबर आहे? त्यापेक्षा अधिक वेगाने आपण लिहू शकतो का? तर नाही. त्याच्याही पलीकडे जाऊन जर आपल्याला जर लिहायचं असेल तर आपण कोणत्या गोष्टीची मदत घेतो? टायपिंगची. तर टायपिंगचा स्पीड असतो तीस शब्द प्रति मिनिट, चाळीस शब्द प्रति मिनिट, पन्नास शब्द प्रति मिनिट. याही पेक्षा जर जास्त वेगाने जर बोलणारा जर व्यक्ती बोलत असेल तर ते आपण कसं लिहून घेणार? तर त्यासाठीच आपल्याला ही लघुलिपी वापरायची आहे. साठ शब्द प्रति मिनिटापासून ते जवळपास ऐंशी, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस अशी ही स्पीड असते. त्या स्पीडमध्ये सुद्धा आपण लघुलिपीचा मदत करून आपण शॉर्ट लिपीमध्ये लिहू शकतो. तर या लघुलिपीचा शोध सर आयझॅक पिटमन यांनी सन अठराशे सदोतीस साली लावलेला आहे. त्यांनी इंग्रजी भाषेमध्ये स्टेनोग्राफीचा शोध लावलेला आहे. कालांतराने विविध भाषेमध्ये याची गरज पडू लागल्यामुळे विविध भाषेमध्ये सुद्धा या स्टेनोग्राफीचा वापर केला जातो. तर मित्रांनो, स्टेनोग्राफी करण्यासाठी काय पात्रता आहे? नॉर्मली जर तुम्हाला स्टेनोग्राफी शिकायची असेल तर तुम्ही कधीही शिकू शकता. जर तुम्हाला कुठली नोकरीची गरज नसेल किंवा कोणत्या गोष्टीची गरज नसेल तुम्ही नॉर्मली शिकू शकता. पण एखाद्या स्टुडंटला जर स्टेनोग्राफी करून नोकरी मिळवायची असेल तर त्याला सुरुवातीला टायपिंग करणे गरजेचे आहे, अनिवार्य आहे. मराठी स्टेनोग्राफी करायची असेल तर मराठी थर्टी फोर्टी हे टायपिंगची स्पीड, टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तसेच इंग्रजीची जर स्टेनोग्राफी करायची असेल तर आपल्याकडे थर्टी फोर्टी तसेच पुढील स्टेनोग्राफीची स्पीड जर करायची असेल तर पुढील फिफ्टीची स्पीड पण आपल्याला लागत असते, तर ती त्याची पात्रता आहे. तर मित्रांनो, या स्टेनोग्राफीचा नेमका वापर कुठे होतो तर सरकारी कार्यालय तसेच निम सरकारी कार्यालय, कोर्ट कचेऱ्या, मंत्रालय अशा विविध कार्यालयामध्ये याचा वापर होत असतो. तर मित्रांनो, स्टेनोग्राफी केल्यानंतर नोकरी कुठे कुठे लागते? तर मंत्रालयामध्ये स्टेनोग्राफरची गरज असते, त्याचप्रमाणे कोर्टामध्ये सुद्धा स्टेनोग्राफरची गरज असते, त्याचप्रमाणे सरकारी कार्यालय तसेच निम सरकारी कार्यालय यामध्ये सुद्धा स्टेनोग्राफरची गरज असते. तर ते तुम्ही हा स्टोन स्टेनोग्राफीचा कोर्स कंप्लीट केल्यानंतर, यातल्या विविध परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही सरकारी जागा निघालेल्या असतात स्टेनोग्राफीसाठी, तिथे तुम्ही अप्लाय करू शकता आणि स्टेनोग्राफर म्हणून तुम्ही ते नोकरीला लागू शकता. धन्यवाद.